ब्ल्यू. मंजिरी! अशी आर्त हाक मारत अभय आज मध्यरात्री पुन्हा दचकून उठला. संपूर्ण शरीर घामाने डबडबलेलं. तो बिछाण्यावर उठून बसला. गळ्यातलं जानवं सरळ केलं आणि पाणी प्यायला ठेवलेली साईड टेबलवरची बाटली हातात घेतली. ती रिकामी होती. पाणी भरण्यासाठी तो किचनमध्ये गेला. माठाच्या नळातून बाटली भरताना विचारचक्र सुरू झालं. आजचा तिसरा आठवडा आणि तेच स्वप्न. मंजिरी म्हणजे त्याची बायको. ती गरोदर आहे. तिला नॉनव्हेज खायचे, खास करून मासे खायचे डोहाळे लागले. अभय तिला विचारतोय की हे असलं तिने आधी कधी खाल्लेलं नाही, मग तिला हे डोहाळे कसे लागले? तेवढा एक प्रश्न आणि मंजिरीचा रागीट गंभीर चेहरा. नाही, चेहरा नाही, फक्त डोळे. सुंदर गहिरे निळेशार डोळे, बाहुल्यांचे असतात तसे, त्याच्यावर रोखलेले. आणि ती तिथून गायब होते, त्याला उत्तर न देता. जणू काय तिचे डोहाळे न पुरवण्याची ती त्याला शिक्षा देते. मंजिरी! अभय हात लांब करून तिला आर्त हाक मारून तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती गेलेली असते. हेच एक स्वप्न त्याला तीन आठवड्यांपासून पडतंय. गंमत म्हणजे ना अभयचं लग्न झालंय ना तो मंजिरी नावाच्या मुलीला ओळखतो. तो जन्मापासून शाकाहारी, अगदी अंड्याच्या वासाला देखील उभा न राहणारा. तरी तीनदा तेच स्वप्न. त्याने पाण्याची अख्खी बाटली रिकामी केली तसं त्याला थोडं बरं वाटलं. यापूर्वी हे असं कधी झालं नव्हतं. म्हणजे अभयला स्वप्न पडत, विचित्र स्वप्नही पडत, पण कुठलंही स्वप्न असं पुन्हा पडलं नव्हतं. त्याने इंटरनेटवर स्वप्नाबद्दल, त्याच्या अर्थाबद्दल शोधून पाहिलं, पण काही विशेष सापडलं नाही. अरे तुझ्या वयातल्या पोरांना नॉनव्हेज स्वप्न पडायचीच, पण ते नॉनव्हेज वेगळं. दुसऱ्या दिवशी ऑफिसात डबा खाताना एक सिनियर कलीग त्याच्या स्वप्नाची गोष्ट ऐकून दुसऱ्या कलीगला डोळा मारत म्हणाली. जेवण संपवून हात धुताना बाथरूमच्या खिडकीतून त्याची नजर रस्त्यावर गेली. चहाची टपरी उघडी दिसली. तीन आठवडे बंद असलेली त्याची रोजची टपरी उघडी पाहून अभयला बरं वाटलं. तो पाय मोकळे करत टपरीवर गेला. टपरीवाला रवी तीन आठवडे गावी गेला होता आणि आजच उगावला होता. काय अभय शेठ, कसं काय? त्याने हाताने सलाम ठोकत विचारलं. सगळं मस्त रवी. गावात घरात कसे आहेत सगळे? समदे छान. काय देऊ? कटिंग चाय आणि पार्लेजी. अभयचा दुपारच्या जेवणानंतरचा नेहमीचा खुराक. त्याने हसून दुजोरा दिला. कटिंग चहाचा सिप घेत आणि बिस्किट खात तो तिथे उभा राहिला. म्याव करत रवीच्या टपरीच्या आजूबाजूला फिरणारी मांजर तिथे आली. अभयच्या पायाला डोकं घासू लागली. तसं अभयने एक बिस्किट तिच्या समोर टाकलं. ती फिसकारली. ती आता हे खाणार नाही, पोटुशी आहे ती महिन्यापासून. तिला आता फक्त मच्छी लागते.
चहा उकळत रवी म्हणाला. अभयने मांजरीकडे पाहिलं, तसं तिनेही त्याच्याकडे पाहिलं. तेच ते रोखलेले डोळे, त्याच्या स्वप्नातले सुंदर गहिरे निळेशार डोळे, बाहुल्यांचे असतात तसे. तीन आठवड्यांपूर्वी अभयने तिला असंच एका दुपारी एक बिस्किट देऊ केलं होतं. ती अशीच फिसकारून गेली होती. मंजिरी, मांजर, मंजिरी, निळ्या डोळ्यांची. अभयच्या चेहऱ्यावर एक सुंदर स्माईल आलं. ऑफिसहून निघताना त्याने जानवं काढून ड्रॉवरमध्ये ठेवलं. घरी जाण्याच्या आधी तो जीभ आणि नाक मुठीत घेऊन बाजूच्या मच्छी बाजारात गेला.